नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A Marathi.
आगामी विधानसभा निवडणुकीत कळमकर यांना यश प्राप्त व्हावं अशी इच्छा राणीताई लंके यांनी नगर शहराचे माजी महापौर abhishek kalamkar यांना दिल्या. abhishek kalamkar यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभीष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या. माजी महापौर abhishek kalamkar यांच्या वाढदिवसानिमित्त वृंदावन लॉन या ठिकाणी भव्य अभीष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर यांच्यासह उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने abhishek kalamkar यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. येणारी विधानसभा निवडणूक कळमकर यांनी लढवली तर त्यांना नक्कीच यश मिळेल असा विश्वास व्यक्त करत राणीताई लंके यांनी abhishek kalamkar यांचा भावी आमदार असा उल्लेख करत वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या.
या शहरामध्ये या ठिकाणी संभाजीरावने आपल्या भाषणामधून सांगितलं, या शहरातली गुंडगिरी, या शहरातलं प्लाटिंग जमिनीवर असणारे ताबेमारी, दहशतवाद हा थांबला पाहिजे. त्याच्याकरता या ठिकाणी बसलेल्या माझ्या सर्व पक्षाच्या कार्य कार्यकर्त्यांनी एकजुटीने हे सगळे प्र प्रकार थांबवले तर हे नगर शहर, या शहरातील जनता शांतपणे राहील, शांतपणे झोपल. त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाची गरज. आम्ही
व्यासपीठावरील उपस्थित माझ्या सर्व प्रतिष्ठित महिलांच्या वतीने आणि उपस्थित सर्व माझ्या महिला बंधू भगिनींच्या वतीने आणि तसेच आमदार लंके साहेब यांच्या वतीने मी अभिषेक भाऊ यांना पुढील वाटचालीस खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि त्यांच्या इच्छा आकांक्षा असतील त्या त्यांच्या मनातील सर्व पूर्ण होत अशी मी सदिच्छा शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते.